दिवाळी हा प्रकाशाचा सण. हा दिवाळी सण आनंदाचा, प्रेमाचा आणि भरभराटीचा. दिवाळी हा सण वाईटावर चांगल्यांचा आणि अंधारावर प्रकाशाचा उजेड पाडतो. कधी ऑक्टोंबर तर कधी नोव्हेंबरमध्ये दिवाळी येते आणि गणपती बसले, नंतर घटस्थापना होते, दसरा येतो, मग चाहूल लागते ते दिवाळीची. दसरा ते दिवाळी ह्या पंधरा दिवसांच्या कालावधीत आपली बायकांची किती कसरतीचे दिवस असतात असे म्हणायला काहीच हरकत नाही. घराची साफसफाई असेल, घर सजावट असेल, तोरणे असतील, लाईटनिंग, तसेच शॉपिंग, कपडे, दिवाळीचा बाजार असेल, बारीक सारीक खरेदी, आकाशकंदील, पणत्या, फटाके, फुले, रांगोळ्या आणि अजून बरीचशी न संपणारी यादी. आणि यात विशेष म्हणजे लहान मुलांची तर विशेष मज्जा असते. आणि आपलं बायकांचं काय तर घरं साफ करा, फराळ बनवा, घर सजावट करा, रांगोळ्या काढा, पणत्या लावा. दिवाळीच्या पाच ते सहा दिवस अगोदर आपली ही धावपळ चालूच असते. मग येते वसुबारस, धनतेरस, नरक चतुर्दशी, मग हा आजचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. किती वाट पाहत असतो आपण या दिवसाची. रावणाचा पराभव करून भगवान राम अयोध्येत परतल्याची आठवण म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. आणि आपल्या घरात संपत्ती, समृद्धी, सुख नांदावे यासाठी देवी लक्ष्मीची आपण पूजा करतो. या दिवशी घरोघरी मातीच्या पणत्या, मेणबत्त्या, रंगीबेरंगी दिव्यांनी सजावट केली जाते. देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी आपण सर्व काही साहित्य नवीन घेऊन येत असतो. ते मातीचं जातं, घोडा, देवीची मूर्ती, पाच छोटे मातीचे मटके, झाडणीला तर विशेष महत्त्व असते. नंतर बत्तासे प्रसाद म्हणून ह्या दिवशी लागतात. मिठाई, दिवे, फुले ह्या सर्व वस्तू आणि अजून आपापल्या इच्छेप्रमाणे डेकोरेशन करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. सर्वजण ह्या दिवशी खूप आनंदी असतात. नवीन कपडे घालून देवी लक्ष्मीचे पूजन करतात. लहान मुलांचा तर खूपच आनंद असतो ह्या दिवशी. दिवाळी हा सण सर्वजण खूप आनंदात, उत्साहात साजरी करतात. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ह्या दिवशी आम्ही सकाळी लवकर उठलो, आंघोळ झाली, मुलांना आंघोळ घालून घेतली, घरातील सर्वांचा नाश्ता वगैरे झाला. मग ताईंनी डाळ शिजायला घातली, मी आमटीचे वाटण काढले, पीठ मळले, ताईंनी पुरण बनवले, भजी बनवायला घेतले, दारावर तोरणे सजली, देवघरासाठी हार बनवला, फुलांची रांगोळी काढायची म्हणून फुले कापून ठेवली. मुलांना तर नवीन कपडे सकाळीच आंघोळ झाल्यावरच घालून घेतले होते. त्यांचाच तर खरा हा सण असतो. त्यानंतर सर्व स्वयंपाक आवरला, नैवेद्य बनवले आणि आजच्या दिवसाचं विशेष म्हणजे आजच्या दिवशी पावसाने खूप जोर धरला होता. वातावरण खूप थंड झालं होतं आणि रांगोळी काढायची तर मी ते जरा मागच ठेवलं होतं. पावसाचा अंदाज घेतला होता, कारण पाऊस खूपच चालू होता. म्हटलं रांगोळी काढली तर रांगोळी खराब होऊन जाईल, म्हणून रांगोळी काढायचं थोडं मागच ठेवलं. नंतर पावसाने चांगला उघाड दिलाय असं लक्षात आल्यावर मी रांगोळी वगैरे दारासमोर काढून घेतली.
मग घेतलं आमचं आवरायला. आमचं आवरून घेतलं. मग आता पूजा मांडण्यासाठी सर्व काही साहित्य जमवून घेतलं. नेहमी पूजेची मांडणी मी आणि ताई मिळूनच करत असतो, पण ह्यावेळेस अहो बोलले मी पूजा करतो. मग त्यांच्या हातून पूजा करून घ्यायचं, जे काही साहित्य त्यांना हवंय ते देऊन घेतलं. दुगर ज्या ठिकाणी पूजा मांडायची ती जागा स्वच्छ करून घेतली, त्यावर चादर टाकून घेतली. मग स्वच्छ केलेला चौरंग ठेवला, त्यावर नवीन वस्त्र टाकून घेतलं, तांदळाची रास बनवली, त्यावर देवीची मूर्ती स्थापन केली, बाजूला कलशाची स्थापना केली, गणपती बाप्पांची पण स्थापना करून घेतली. झाडणे म्हणजेच आपली लक्ष्मी हिचेही पूजन करून घेतले. पाच प्रकारचे धान्याचे पाच मटके भरून त्यांचे पूजन करून घेतले. प्रसाद म्हणून बत्तासे ठेवले. त्यानंतर देवी लक्ष्मीला फराळाचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य, मिठाई अर्पण करून घेतले. फुले वाहिली, पणत्या लावून घेतल्या. दारापुढे फुलांची रांगोळी घालून घेतली. पणत्यांनी सर्व सजवून घेतलं. देवघरातील देवांना नैवेद्य, फुले अर्पण करून घेतलं. हळदी कुंकू वाहून सर्वांनी नमस्कार करून घेतला. त्यानंतर आम्ही सर्व फटाके फोडण्यासाठी खाली गेलो. फटाके फोडले, मस्त सर्वांनी एन्जॉय केला. मुलांनीही खूप म मस्त एन्जॉय केला. नंतर पाऊस, सुरसुरबाजे, भुईचक्र, त्यानंतर सुतळी बॉम्ब वगैरे हे सर्व काही फोडून घेतलं. आणि आता तर वेगवेगळेच नवनवीन फटाके निघालेत, काय तर बटरफ्लाय, रॉकेट. आपल्या वेळेस होतं का हो असं? आपल्या वेळेस नव्हतं. आपल्या वेळेस सुरसुरबाजे आणि नागगोळ्या याच्यातच आपण खुश व्हायचो. त्यानंतर पाऊस असेल, भुईचक्र, आणि मस्त मुलांनाही खूप आनंद झाला. म्हणजे फटाके वगैरे इकडे तिकडे मस्त असे वाजत होते, फोडत होते. बाकीची पण मुलं, मोठ्यांली माणसंही खूप एन्जॉय करत होते. असा होता दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाचा आमचा दिवस. खूप छान गेला आणि दिवाळीच्या खूप खूप तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आणि असंच इथून पुढे आपण नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात, आवडत असेल तर लाईक करत जा. चॅनलवर नवीन कोणी असाल तर चॅनल सबस्क्राईब करत जा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. बाय.